Hey guys, what's up? Welcome back to channel with another video. So guys, कैसे हो सारे? मस्त मजे में. Hope you guys are good, happy and enjoying your own. Okay, so guys, आता आपण जातोय सराव शिबिर बघायला ईस्ट मध्ये, Bhayender ईस्ट मध्ये, आणि त्या जागेचं नाव आहे खारेगाव. तर let's go. मचाओ. चलो चलो देखते हैं मस्त. क्या बोलते हो? वहां पे डायरेक्ट वहां पे. सगळे सगळे दिसते. राणे हे तरी वाघ. चला चला, सगळे भेटले आता, जाऊया मस्त मजे करूया. Let's go. Okay मित्रांनो, तर पोहोचलोय आपण आता आणि पूर्ण सह्याद्री पथक नाही, अर्धी सह्याद्री पथक इथे आली आहे डायरेक्ट प्रॅक्टिस वरून. आज आम्ही इथे नाही लावलो. गाडी कुठे लावायचा भाई तो विषय, त्याला पुढे लावूया गाडी. काय बोलते भाई लोक, पूर्ण सह्याद्री पथक इथे आलाय काय?
नाही, आपण बघायला आलो. या वर्षी आपल्याला जमलं नाही, पुढल्या वर्षी आपण नक्कीच येऊ.
येस येस येस, चला चला let's go. चला सगळे एक दोन तीन चार पाच सहा सात. काय बात आहे, काय बात आहे भाई, एक नंबर एक नंबर नंबर. मारले.
बजरंग बली की जय.
जय मोरया, जय साई, जय साई.
कोण कोण ओम साई ओम साई, जय गणेश जय गणेश जय गणेश. जबाबदारीची गाडी असून चालत नाही, ती उचलावी लागते, उचलली. जय वीर हनुमान. तसेच परब यांच्या वतीनं आणि कॅश प्राईज देऊन आपण सन्मानित करतो.
आई धारावी Govinda काशीमीरा या मैदानाच्या आतमध्ये.
आणि आता एक कंटेंडर आहे, ते म्हणजे आई धारावी Govinda पथक. आई धारावी Govinda, चला कुठे आहात? आई धारावी या.
वो बड़ा ट्रॉफी किसको मिलता है?
जो इधर कम टाइम में ज्यादा थर लगाएगा उसको. अभी कंपटीशन टाइप है. कंपटीशन टाइप में जैसे अपन एक टाइम आए थे तो अपन कम टाइम में छह थर मारे थे और ज्यादा एक दूसरे ने सात थर.
हाँ. अरे ठीक आहे ना भाई.
भाई, सह्याद्रीची मर्जी नाही आली.
हा, नाही आले, आमची मर्जी. थोडस थोडस हृदय हृदय दुखते, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बाकी बघा, तुम्हाला मजा येणार हा व्हिडिओ, कारण खूप सारे Govinda पथक येणार आणि तिकडे थर लागणार, तिकडे थर लागतात, तुम्ही बघा.
जय मल्हार सपोर्ट सगळीकडे.
पुन्हा एकदा सर्व प्रेक्षक वाद मोटर्स Dahihandi सराव शिबीर आयोजक आहेत जय मल्हार Govinda पथक आणि खारीगाव ग्रामस्थ यांच्या माध्यमातून सातत्याने पाच वर्ष हे सराव शिबिर आपण बघतोय.
दादा नको घेऊ, दादा उतर, दादा उतर, उतर, दादा उतर, प्लीज उतर, उतर, उतर.
डर गेले लोक.
सावकाश. काय होता जोरदार.
शहरात नाही तर मला वाटतं मीरा रोड ते डहाणूपर्यंत सर्वात चांगला सरावचा कार्यक्रम जय मल्हार याच्या वतीने आयोजित करण्यात येतं असं ठामपणे मी म्हणू शकतो. कारण मी आणि माझे मित्र दीपक रावल आता त्याबद्दलच चर्चा करत होतो की निश्चितपणे हा जो कार्यक्रम जो आपण आयोजित करतो तो मला वाटतं या मीरा रोड ते डहाणूपर्यंत मला वाटत नाही की कुठलाही Govinda पथक करत असेल. तर आपण सर्वांना एवढ्या चांगल्या कार्यक्रमाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पदावर असो की नसो, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्ही सर्वांनी मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपला मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. आपण सांगितलं की मी युवांसाठी रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मी स्वतः संघर्षशील जीवन जगलेला आहे, म्हणून मला माहिती आहे की माणसाची गरज काय असते. आणि निश्चितपणे खारीगावचे काही युवा हे माझे सहकर्मी आहेत.
क्या बात है, क्या बात है, कडक.
दो एक बार, उसके बाद बोलता हूँ.
क्या लिखेला है? हके बाय, हके हके हके.
महेंद्रजी भगत, आतापर्यंत कॉन्करंट व्ह्युअर्स किती झाले टीसीबी इव्हेंट लाईव्ह? मला तो आकडा देखील जाणून घ्यायचा आहे की हे जवळपास पंचवीस हजार प्रेक्षकांनी आतापर्यंत टीसीबी इव्हेंट लाईव्ह वर जय मल्हार सराव शिबिराचा आनंद घेतला. सर्वांचा मनपूर्वक आभार. Thank you.
चला, हा प्रयत्न छत्रपती शिवाजीराजे प्रतिष्ठान महिला पथकांचा, गोपिकांचा, आणि हा प्रयत्न त्यांचा काहीतरी वेगळं दाखवून देणार आहे. मग अशी त्यांचा बॅनर आम्ही पाहिला, सगळ्या Govinda ची काळजी घे महाराजा, वै महाराजा. आणि हे फिरवतायत, रिंगण फिरवतायत, ही ताकद आहे. आणि तो दंगलचा डायलॉग, मारी चोरिया चोरो से कम है के, टाळ्या वाजत राहिला पाहिजे मित्रांनो. अगदी फिरवलंय, अगदी फिरवलंय. Well done, well done. Chhatrapati Shivaji Raje Pratishthan Gopika पथकांचा आम्ही तयार आहोत, फक्त तुमची हंड
डिस्कस करा आणि मला कळवा.
त्यांचा तो दुसरा बॅनर जरा बाबू, तो बॅनर नीट वाला. ससुराल में कोई तुम्हारी डिग्री नहीं देखेगा, देखेगा तो सिर्फ तारा पोछा, तारा झाड़ू, तारा काम, तारा रोटी सब्जी.
क्या बोलते?
क्या बात है यार.
हाय.
जिस
तर या अगोदरची वेळ रेकॉर्ड झाली होती ती आहे, जाऊ द्या, अगोदर तुम्ही अटेम्प्ट घ्या, ती वेळ नंतर सांगतो.
मला माहिती आहे
गेला तर एक सेकंडची पेनल्टी, दोन हात वर जायला पाहिजे. ओके, एकदम सोपे नियम आहेत.
होय, या गोष्टीसाठी अनेक आमचे परीक्षक आहेत, आमचे अंपायर ज्याला आपण म्हणतो, हे खारीगावचे सगळे आमचे जे व्हॉलेंटियर.
सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
उभं राहायचंय, लक्षात घ्या. हो, अजूनही उभा नाहीये.
थांब थांब दादा थांब.
लक्षात घ्या, तुम्ही सात सात घेता राईट, पण तो तुमचा टॉपर उभा राहायला पाहिजे. आता ही सात तुमचा बसलेला आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला तो ब- किती वेळ तुम्ही होल्ड करताना महत्व नाहीये, तो प्रॉपर उभा राहायला पाहिजे. तो गुडघ्यामध्ये उभा होता.
तुम्ही ज्या वेळेला होल्ड घेत होता तेव्हा आम्ही सूचना करत होतो इथून.
आपण आता सात सात अटेम्प्ट घेऊ शकता आणि दोन पैकी एकच अटेम्प्ट तुमचा ग्राह्य धरला जाईल, लक्षात घ्या. असं नाही की दोन्ही ट्रॉफीजवर तुम्ही दोघांपैकी एक, तर आता तुम्ही सात सहा घेऊ शकता. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. जयमल्हार जवळ आहे. आरामात आरामात टाका. बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा, ओम साई, ओम साई.
बली की जय, बली की जय.
Come on, sound! Akshay हो गया, अक्षय हो गया का? पक्का?
चला या नेक्स्ट कोणाचा आहे? आणि आता राजमुद्रा Govindapathak थांबेल जय हवीर हनुमान सोबत टाइम चेक करण्यासाठी, टाइम जाणून घेण्यासाठी. तर
एकविरा Govinda पथक आणि यानंतर साई आशीर्वाद Govinda पथक पेणकरपाडा.
नहीं रे मेरे बहुत से मेरा बढ़िया था लोड हो गया तेरा.
वा, एकविरा Govinda पथक आपली ताकद दाखवत आहे, आपला संयम दाखवत आहे, आपली एकात्मता दाखवत आहे आणि येस आम्ही रेडी आहोत हे देखील ते दाखवत आहेत. अभिनंदन अभिनंदन, टाळ्या झाल्या पाहिजे. डीजे.
आपली पॅकिंग ओके आहे, उभं राहायचं आहे सर्वांनी, कोण वाकणार नाही, कोणाचा स्कॉट देणार नाही, वरची पॅकिंग जाणार नाही. जर तुमचा एक जरी मेंबर घाई करताना सापडला दोन सेकंडची पेनल्टी आहे. वरच्याचा एक हात वर एक सेकंडची पेनल्टी, वरच्याने व्यवस्थित उभं राहायचं आहे. ओके, समजले नियम व्यवस्थित? अजून काही विचारायचं बाकी आहे? शुद्ध मराठीत काय नाही, वरची पण पॅकिंग नाही, मधली चालेल, मधली चालेल, या चालेल, खालच्या बेस मधली पॅकिंग चालेल. इतकं पण आपण एकदम प्रो नाही, खालची मधली चालेल, वरची नाही. नाही ना, वर कोणीच जाणार नाही, फक्त तुमची मधली बेसच्या आतमधली किंवा चारच्या आतमधली जी काही तुमची पॅकिंग असेल तुम्ही प्रॉपर लावू शकता. ओके, चला आता तीन, दोन, एक.
गिर गया बच्चा, गिर गया. एक नंबर रे.
आरामात आरामात उतरा, आरामात, काळजी घेऊन आरामात, काळजी घ्या, काळजी घ्या, आरामात. उतरायवर कुठलंच बंधन नाही, आरामात उतरा, यशस्वी उतरा. इतिहास जाते आणि या ठिकाणी कर्तृत्वाची दखल घेतली जाते. साई आशीर्वाद Govinda पथकाचे अभिनंदन, यशस्वी अटेम्प्ट. अच्छा, दीपक कोटियन सुद्धा आलेले आहेत. दोन, एक.
वा, perfect, very good, that's a spirit. या चिमुकल्यासाठी टाळ्या व्हायलाच पाहिजे. काय जिद्द आहे त्या चिमुकल्याची. आरामात आरामात, सांभाळा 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 सांभाळा. सगळ्यांना बाहेर घ्या, सगळ्यांना बाहेर घ्या, सगळ्यांना. पण यशस्वी अटेम्प्ट आहे, अभिनंदन.
सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये चौकामध्ये.
आणि महिलांचं बक्षीस सुद्धा बाकी आहे ना, महिलांचं आणि जेंट्सचं दोघांचं बक्षीस द्यायला
ओ येस येस येस. बघा, आमचा रिअल ज्यूस पिल्यानंतर अशी अवस्था होते.
मध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये.
लक्षात घ्या, कॉम्पिटिशन हा आहे, एक आठवडा अजूनही तुमच्याकडे आहे. Try hard. मी प्रत्येक सात थराला सांगतोय, मीरा भाईंदरसाठी सेपरेट सेक्शन दहा पथकांची नोंद आहे आणि मीरा भाईंदरच्या बाहेर तेहतीस पथकांची नोंद आहे. तर कॉम्पिटिशन वरच्या लेवल आहे, तर ऑल the best. चला
नक्कीच, मात्र पुन्हा एकदा सर्वांचा आभार. आमचे प्राऊड स्पॉन्सर जे आहेत या स्पर्धेसाठी, ज्यांनी अतिशय चांगलं सहकार्य दिलं, त्या सर्वांचा आभार. Thank you D C P live, thank you D J bye आणि thank you लाईटवाला. तो डीजेचा आवाज काय झाला तर बघ जरा ते जरा.
बाल गोपाळ Govinda पथक Bhayender पश्चिम बत्तीस सेकंड चौऱ्याण्णव मिली सेकंड. आता राहिले दोन, साईराज आणि बाल हनुमान. साईराज आणि बाल हनुमान, साईराज आणि बाल हनुमान. तर पुढचे सेकंड्स आहेत दुसऱ्या क्रमांकाचे अठ्ठावीस सेकंड अडतीस मिली सेकंड. कुठल्या पथकाचे? अठ्ठावीस सेकंड अडतीस मिली सेकंड. आणि सेकंड पोझिशनवर आहे साईराज Govinda पथक Bhayender पूर्व. आणि पहिल्या क्रमांकावर सव्वीस सेकंड त्र्याण्णव मिली सेकंड बाल हनुमान साईकला उत्सव मंडळ हनुमान नगर. अभिनंदन.
चलते, चलो चलो चलो. ए कुछ भी हो, बाकी जलवा अपना ही होएगा. क्या बोलते?
आज तर फिक्स एकदम कन्फर्म.
फिक्स है, फिक्स है.
ले पण कार्यक्रम थे.
ए ए चलो चलो जो.
आणि छान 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 हे लक्षात ठेवा, ही गोडी छान छान इथून आणि ही गोडी छान छान इथून. छान छान छान. ही गोडी आपल्या विसरू नका.
ए हा
ठीक आहे, कॉर्डिनेटर तुम्ही लक्ष द्या, तुमच्या तुमच्यावर आहे सगळं ते.
हा अच्छा हा
आपला अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा काढ
आप्पाकडे गेटचं कार्ड आहे.
आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रहे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग.
एड एड बघा रे पब्लिक बाय. चला आता मटकी काय बोलतो गमरे, काय बोलतो
काय ते सांगत होता.
आर्यन? काय कामाचा नाही रे.
ये दोस्तों का मतलब का नहीं रे खरीद के रे, पसीना चाहिए पसीना.
ए
अक्षय कुठे? अक्षय, हा, हातात काहीतरी घेऊन जा, हातात काहीतरी घेऊन जा आणि डोक्यात हंडी फोडू नका, हिरो बनवू नका प्लीज, मी विनंती करतोय. हा,
अरे मनीष, पितळेची अंडी आहे कधी?
हे तांब्याची हंडा आहे, तो तांब्याचा हंडा आहे. हंडी पूर्ण फोडा, परत फोडायला लावू नका. डोक्यात टाकू नको त्याच्या मित्रा. हा, मी बोललो पाच स्तरावर आहे, तुम्ही ऐकत नाही माझं. <laughs> नाही येणार मित्रा, मी म्हणालो पाच तर लावा, आपलं जजमेंट आहे. चला, हा, अजून या वर्षी लिहायचं आहे. चला लावा लवकर, लावा मित्रांनो. हा, घालून मार आणि पूर्ण फोड. हा,
क्या बोलते पब्लिक?
बहुत मजा आया गाइस हम लोग को. आ, सबको हैप्पी INDEPENDECE DAY. काफी मजा किया हम लोग ने, बहुत अच्छा लगा. यही टाइम हम लोग ने लगाया नहीं था, नेक्स्ट साल फॉर श्योर आज लगाएंगे हम लोग. क्या बोलते हैं?